ओझर मिग येथे भीषण अपघात, चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. ओझर मिग येथील गडाख कॉर्नरजवळ एका भीषण अपघातात 9 वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार आई व मुलगी घरी जात असताना गॅस सिलेंडर वाहतूक करणाऱ्या ट्रकचा धक्का लागल्याने सदर मुलगी अर्पिता शिंदे, राहणार ओझर, ही ट्रकच्या चाकाखाली सापडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. सध्या रस्त्यांचे काम चालू असल्याने वाहतूक एकेरी व अन्य वेगळ्या मार्गाने वळवण्यात आल्याने दररोज अपघात होऊन असंख्य नागरिकांचे नुकसान होत आहे. तर ओझर गावात एकही ट्रॅफिक पोलीस नसल्याने सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. ओझर गाव ते 10वा मैलपर्यंत नेहमीच ट्रॅफिकची समस्या असून दिवसेंदिवस ही समस्या वाढत आहे आणि अनेक छोटे मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन आणि रस्ते महामार्ग प्रशासन यांनी लक्ष देणे गरजेचे आहे.